राष्ट्रीय जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शमीम हवा यांनी सांगितले की राष्ट्रीय कार्याध्यक्ष चिराग पासवान यांच्या नेतृत्वाखाली LJP देशभरात जलद गतीने मजबूत होत आहे. बिहारमध्ये 28 पैकी 19 जागांवर विजय मिळवत पक्षाने उल्लेखनीय कामगिरी केली असून सध्या पक्षाचे 5 खासदार आणि 19 आमदार कार्यरत आहेत. महाराष्ट्रातही गेल्या 25 वर्षांपासून पक्षाचे कार्यकर्ते सातत्याने काम करत असल्यामुळे राज्यात विस्ताराची मोठी संधी आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. पत्रकार परिषदेत त्यांनी दादर रेल्वे स्टेशनचे चैत्यभूमी असे नामकरण करण्याचा मुद्दाही उपस्थित केला. दिवंगत रामविलास पासवान यांनी रेल्वेमंत्री असताना हा ठराव मंजूर केला होता, मात्र आजवर नामकरण झाले नसल्याने 6 डिसेंबरपासून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनही दिले जाणार आहे. या पत्रकार परिषदेस प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे, प्राध्यापक अशोक गायकवाड, प्रशांत ननावरे, राम सोनवणे, विजय गायकवाड, राजेश छाजेड, प्रमोद भालेकर, महेश काळोखे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
NDAकडे आमची मागणी फार मोठी होती, परंतु सीटा ॲडजस्ट होणं आणि सगळ्या गोष्टी होणं हे गरजेचं असल्या कारणानं आम्ही जेवढ्या NDAच्या वरिष्ठ शीर्ष नेतृत्वाने आम्हाला दिल्या त्या निवडणुका <clears throat> जागा लढवण्याचा निर्णय आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय चिरागजीभाई पासवान यांनी घेतला आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी एवढं प्रचंड मोठं यश, एवढं मोठं काम केलं की पक्षाला या पासवान साहेबांच्या नंतर 19 जागा या मिळाल्या. त्यामध्ये आमच्या पक्षाचे सर्व खासदार आणि पक्षाचे बिहारमधले सर्व प्रमुख नेते यांनी जे अपार कष्ट घेतलं त्या कष्टाचं फळ म्हणून आज 19 आमदार आमचे या बिहारमध्ये आले. त्यापैकी दोन आमच्या आमदारांना कॅबिनेट मंत्री मिळालेला आहे आणि पुढे काय भवितव्यामध्ये आमच्या मंत्र्यांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर ह्या निवडणुकीनं एक आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांनी पण एक डोळ्यासमोर विजन ठेवलेलं आहे की येत्या कुठल्याही निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना उभा करायचं. NDA बरोबर जिथं आमची युती होईल त्या ठिकाणी युती करण्याचा सुद्धा आमचा मानस आहे, पण जिथे युती होत नसेल तिथं समंजसपणानं वरिष्ठांशी चर्चा करून, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याबाबतचा आम्ही सर्वजण निर्णय घेणार आहोत.
आणि या निवडणुकामध्ये एक असतं की जे कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांना एक संधी निर्माण झालेली असते. त्या संधीमधून पक्षाचं नाव होत असतं. पक्ष संपूर्ण गावागावामध्ये पोहोचण्याचं काम हे कार्यकर्ते करत असतात. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर उभा राहिलेला आपला हा पक्ष असल्या कारणानं या निवडणुकीमध्ये या येत्या जिल्हा परिषदच्या असतील, पंचायत समितीच्या असतील किंवा आता ग्रामपंचायतीच्या असतील, यामध्ये सुद्धा आम्ही सहभाग घ्यायचा आहे. आता काही ठिकाणी आम्हाला नगर परिषदेच्या आमच्या काही कार्यकर्ते एनडीए बरोबर सहभागी होऊन एनडीएच्या चिन्हावर सुद्धा काही आमचे कार्यकर्ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे.